अवजड वाहनांसह खाजगी बस चालकांचा उद्यापासून बेमुदत संप. उद्या मध्यरात्रीपासून अवजड वाहने, खाजगी बस, शाळेच्या बस चालक मालकांचा बेमुदत संप सुरू होणार आहे. यात मुंबईच्या 30,000 शाळेच्या बसेसचा समावेश आहे. JNPT येथील 38,000 कंटेनर वाहतूक चालकांचा यात समावेश आहे. तसेच इतर देखील खाजगी बस चालक मालक यांचा समावेश आहे. LPG वाहक, अत्यावश्यक सेवा देणारे ट्रक, पाणी वाहक, टँकर अशा सर्वच अवजड वाहतूक करणाऱ्या चालक आणि मालक यांचा उद्या मध्यरात्रीपासून बेमुदत संप होणार आहे. ई चलन कारवाई थांबवावी, आधी केलेल्या कारवाईचे दंड माफ करावा, क्लीनर अनिवार्य असल्याचा निर्णय मागे घ्यावा अशा मागण्यांसाठी सर्व अवजड वाहतूक करणाऱ्या संघटनांचा संप होणार आहे. भारताची सगळ्यात मोठी संस्था All India Transport Congress Navi Delhi Bus and Car Confederation Navi Delhi, Maharashtra राज्य ट्रक टेम्पो टँकर बस वाहतूक महासंघ, स्कूल बस संघटना महाराष्ट्र राज्य, Interstate Container Association Maharashtra, LPG वाहतूक संघटना महाराष्ट्र राज्य अशा जवळपास सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे. या संपाचा सगळ्यात मोठा फटका हा वारकरी शाळकरी मुलांना बसण्याची शक्यता आहे, कारण मुलांच्या शाळा आता सुरू झाल्या आहेत. दुसरीकडे आषाढी वारी देखील जवळ आली आहे, त्यामुळे वारकरी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करत आहेत. अशा काळात अवजड वाहनांसह खाजगी बसचालकांनी संपाचं हत्यार परसलं आहे आणि त्यामुळे वारकरी आणि विद्यार्थ्यांना फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात मंत्रालयात काही दिवस आधीपासून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती, मात्र त्यावर तोडगा निघाला नाही. अखेर चक्काजाम आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला आहे.